Good morning friends, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, असं भन्नाटच आहे. आता घरी फक्त आम्ही दोघेच आहोत. याचं कारण म्हणजे आमची मुलं गेलेले आहेत गावाला आणि दोघं असेल तर किंवा मुलं असेल तर काही स्वयंपाक करायला कधीही बाईला कंटाळाच येतो. त्याच्यामुळे आज मला तर आता कंटाळा झालेला आहे स्वयंपाक बनवायचा. त्यासाठी मी नाश्ता असा बनवणार आहे की पोटही भरलं पाहिजे, स्वयंपाक नाही बनवायला लागलं पाहिजे, अशा पद्धतीने बनवणार आहे. तुम्हीसुद्धा असं ट्राय करा नक्की आणि ब्लॉग स्किप करू नका. आणि ब्लॉग कसा वाटला तेही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता तुमचा वेळ न घेता मी पटकन ब्लॉगला सुरुवात करते. आणि दोघं असेल किंवा मुलंही असतील ते किंवा घरचे असतील तर तुम्ही हा ब्लॉग बनवू शकता, असं काही नाही आहे. पण मी आता आज बनवणार आहे, फक्त आम्ही दोघंच आहे आणि मला स्वयंपाकसुद्धा करायचा कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे मी नाश्ताच करणार आहे. पण पोट भरून खाण्यासाठी आणि असं मस्त पौष्टिक असा नाश्ता मी आज बनवणार आहे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता आपण सुरुवात करूया. आणि आपल्याला नेहमीच पोहे खाऊन कंटाळा आलेला असतो, त्याच्यामुळे आज आपण पोह्यापासून थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत मोठ्या वाटीमध्ये. त्याला धुवून पाणी काढून घेतलेलं आहे. एक 5 मिनटं हे असंच ठेवायचं आहे भिजण्यासाठी. पातळ पोहे घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही पोहे घेऊ शकता. त्यासाठी आता एक वाटण तयार करूया आपण. लसूण घेतलेला आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या, अद्रक घेतलेला आहे. एक चमचा आपण धना घ्यायचा आहे, जिरे घ्यायचे आहेत आणि याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे आता आपल्याला. तोपर्यंत इकडे ना आपलं पोह्याचं असं भिजून मस्त बघा असं गोळा तयार करून घ्यायचा आहे हाताने अशा पद्धतीने व्यवस्थित. आता हा मोठ्या ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे, काही मसाले टाकायचे आहेत. हे बघा इथे आता अर्धी वाटी आणि बेसन. बेसनाने काय होईल, चव येईल आणि क्रिस्पीपणासुद्धा येईल त्याच्यामुळे. आता एक कांदा कापून घेतलेला आहे बारीक, जे आपण वाटण केलं होतं ते वाटण ह्याच्यावरती घालायचं आहे व्यवस्थित. आता जिरे घातलेले आहेत, जिरे मगाशी आपण घातले होते त्याच्यामुळे थोडेसे घातलेले आहेत. ते तीळ घातलेले आहेत 2 चमचे आणि थोडंसं हिंग आणि थोडीशी जिरा पावडर घातलेले. जिरा पावडर स्किप केली तरी चालेल, कारण आपण जिरे घातलेलेच आहेत. मी थोडीशी टाकलेले आहे. हळद घालायची आहे. लाल तिखटसुद्धा तुमच्या चवीनुसार घाला, की म्हणजे आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे जास्त तिखट नको व्हायला. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि वरून हिरवी कोथिंबीर.
मस्त असं ह्याचा ना आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं हे थालीपीठाचं आहे ना सैलसर पीठ असतं, पण जास्तही पाणी घालू नका, एकदम थोडं थोडं करून पाणी घाला आणि व्यवस्थित असा ह्याचा आपण जसं पद्धतीने पीठ मळून घेतो असं गोळा तयार करून घ्या. जास्तच हाताला चिकट असेल थोडंसं तेल पाणी काहीही लावू शकता. आता इथे बघा ह्याचं मस्त असं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे पराठे अशा पद्धतीने गोळा घ्यायचा आहे. ते थापण्यासाठी आपल्याला इथे मी पळपुटावर एक सुती रुमाल घेतलेला आहे. तुम्ही कोणतंही सुती कापड घेऊ शकता आणि अशा पद्धतीने ह्या बोटांना पाणी लावून थालीपीठ मस्त असं थापून घ्यायचं आहे. हे तुम्ही ना आणखी एका पद्धतीने म्हणजे एक प्लॅस्टिकच्या कागदावरती सुद्धा थालीपीठ थापून घेऊ शकता मस्त असं, किंवा वरतून एक कागद आणि मधून एक असं करून लाटूनसुद्धा घेऊ शकता हे थालीपीठ. तुम्ही जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही हे थालीपीठ करून घेऊ शकता. आता हे थालीपीठ आपलं तयार आहे. आता आपण भाजून घेऊया. तर इकडे तवा ठेवलेला आहे आणि त्याला मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. आता रुमालच्या दोन्ही कड्याने अशा पकडायच्या आहेत आणि अशाच तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. तव्यावरती टाकल्यानंतर असं आपल्याला पटकन रुमाल काढून घ्यायचा आहे, जेणेकरून रुमाल तव्याला लागणार नाही. तर लगेचच वरतून थोडेसे तीळ घालायचे आहेत, म्हणजे पराठा दिसायलाही छान दिसेल, चवीलाही अगदी खमंग ताजा पराठा लागेल. तर बघा ह्या जे आपण होल केलेत ना त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल घालायचं आहे. त्याने काय होईल की पराठा आपला दोन्ही साईडने आतून पण बाहेरून पण व्यवस्थित आता भाजेल आणि क्रिस्पी आणि कलर गोल्डन येईपर्यंत हा पराठा आपल्याला भाजायचा आहे दोन्ही साईडने. बघू शकता जितका पराठा भाजेल ना तितका पराठा खाण्यासाठी सुंदर आणि मस्त लागतो. बघा अशा पद्धतीने मी सगळे पराठे घेतलेले आहेत. हे पराठे तुम्ही दहीबरोबर लोणच्याबरोबर खाऊ शकता. असे सुद्धा कोरडेसुद्धा पराठे खूप छान लागतात, मुलांना कोरडेसुद्धा पराठे खूप आवडतात. असं बघा आता घरी माझ्या मुलं नाही आहेत तर हा पोटभर नाश्ता तुम्ही करू शकता. स्वयंपाक बनवायची अगदी गरज नाही आहे. मी आज स्वयंपाक अगदी बनवणारच नाही आहे, तुम्हाला जसं आधी मी बोललेलीच आहे. तर चला हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.